नमस्कार विनायक सूर्यवंशी यांची शिवसेना मिरज शहर प्रमुख पदी निवड उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या शिवसेना पक्षाच्या मिरज प्रमुख पदी विनायक नाना सूर्यवंशी यांची निवड करण्यात आली आहे मुंबई येथील मध्यवर्ती कार्यालयातून निवडीचे पत्र प्राप्त झालं आहे शिवसेना मुख्य नेते उपमुख्यमंत्री सन्माननीय नामदार एकनाथजी शिंदे साहेब तसेच खासदार सन्मानिय डॉक्टर श्रीकांत शिंदे साहेब यांच्या आशीर्वादाने व सचिव माननीय श्री संजय मोरे साहेब सांगली जिल्हा संपर्क प्रमुख माननीय राजेश शिरसागर साहेब तसेच सहसंपर्क प्रमुख रावसाहेब बाबा घेवारे यांच्या आदेशाने हे निवड करण्यात आली वंदनीय हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांचा हिंदुत्वाचा विचार आणि धर्मवीर आनंद दिगे साहेब यांची शिकवत यांचा सक्रियपणे प्रचार आणि प्रसार करत तसेच शिवसेना पक्ष वाढीसाठी मी प्रयत्न करणार आहे अशी माहिती नूतन मिरज शहर शिवसेना प्रमुख विनायक सूर्यवंशी यांनी दिली आहे याचबरोबर शिवसेना शिवकालीन मर्दानी खेळ प्रशिक्षण सेना प्रदेश प्रदेशाध्यक्ष मुख्य समन्वयक माननीय श्री विकास सूर्यवंशी यांचा आदर्श घेऊन शिवसेना पक्ष वाढीसाठी काम करणार असल्याचं विनायक सूर्यवंशी यांनी विश्वास दिला आहे या पत्रकार परिषद भेळी सांगली जिल्हा सहसंपर्क प्रमुख मान्य श्री रावसाहेब केवारे शिवसेना मर्दानी खेळ महाराष्ट्र राज्य मुख्य समन्वयक विकास सूर्यवंशी नूतन जिल्हा प्रमुख मान्य भाऊ पाटील प्रमुख महादेव दादा गाडगे सांगली शहर प्रमुख सचिन कांबळे माजी उप तालुका प्रमुख रवींद्र नाईक अण्णा खुरळपकर प्रशांत कोळी संजय वाले रोहित चौगले सुधीर दोंगडे संदीप दिंडे जब्बार मुजावर प्रकाश जाधव यावेळी उपस्थित होते मला ही नवी संधी देण्याची आणि स्वतःला आव्हान देण्याची जी संधी शिवसेना मुख्य नेते एकनाथजी शिंदे साहेबांनी दिली त्याबद्दल प्रथम आता मी त्यांचे आभार मानतो शिवसेनेच्या भीत वाक्याप्रमाणेच म्हणजेच ऐंशी टक्के समाजकारण आणि वीस टक्के राजकारण या धोरणेनुसारच इथून पुढं मी मिरज शहरामध्ये काम करीत राहणार आहे याबरोबर काम करत असताना जुने शिवसैनिक जुने पदाधिकारी वरिष्ठ आणि नव्या दम्याचे शिवसैनिक यांना सोबत घेऊन आम्ही आमचं पुढचं काम कार्य शिवसेनेचं आणि चिन्ह घरोघरी पोहोचवण्याचं काम त्याचसोबत येणाऱ्या महानगरपालिकेमध्ये समसमान युतीमध्ये वाटणी यासाठी लढा आम्ही देणार आहोत